Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी दशरथ काळे, भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभागाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून काम बघत आहे. खऱ्या अर्थानं गेल्या 2015 साली मोहोळ नगर परिषदेची स्थापना झाली. 2016 ते 2021 या कालावधीमध्ये नगर परिषदेवर नगराध्यक्ष, नगरसेवक यांचा कार्यकाळ होता. या कार्यकाळामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार या नगर परिषदेने केलेला आहे. या संदर्भात वारंवार निवेदने, तक्रारी दिलेल्या आहेत, आंदोलनेही केलेली आहेत, परंतु त्याची कोणतीही चौकशी झालेली नाही. त्याचबरोबर 2021 साली जो कार्यकाळ संपला आणि त्या कार्यकाळ संपल्यानंतर मोहोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेशजी डोकेसाहेब यांच्याकडे प्रशासक म्हणून कार्यभार आला. त्यावेळेसपासूनही या ठिकाणी बऱ्याच कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनाने शहरं व ग्रामीण भाग सुजलाम सुफलाम व्हावा, त्या गावाचा विकास व्हावा यासाठी माझी वसुंधरा योजना राबवण्यात आली आणि त्या योजनेअंतर्गत या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकास करायचा होता आणि त्यासाठी प्रस्ताव मागवण्यात आले होते त्या माझी वसुंधरा पुरस्कारासाठी. तर तो पुरस्काराला प्रस्ताव मागितल्यानंतर मोहोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेशजी डोके, त्याचबरोबर या योजनेचे समन्वयक हर्षल माने व लोमटे साहेब यांनी संगनमताने या ठिकाणी हा प्रस्ताव दाखल करताना पूर्णपणे बोगस प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे सादर केलेला आहे. यामध्ये अनेक कामे करायची होती आणि ती कामे केलेली दाखवून हा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे सादर करायचा होता. परंतु या ठिकाणी कोणतंही काम न करता वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन फोटो काढणे, त्या ठिकाणचे बोगस फोटो, बोगस कागदपत्र जोडली आणि तो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे. आणि त्या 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 प्रस्तावामुळेच मोहोळ नगर परिषदेला तो पुरस्कार मिळाला. मला वाटतं 3 कोटीच्या जवळपास हा पुरस्कार होता. तो पुरस्कार मिळाल्यापासून तेथील जो निधी होता तो निधी कोठे खर्च केला याचीही कल्पना इथल्या स्थानिक लोकांना किंवा नेते मंडळींना या नगर परिषदेने दिलेली नाही.
त्या संदर्भात मी माहितीचा अधिकारही मोहोळ नगर परिषदेला दिला, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन हा प्रस्ताव आमच्याकडे ऑनलाईन पद्धतीने भरला असल्यामुळे आमच्याकडे प्रस्तावाच्या प्रती नाहीत अशी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. या अनुषंगानं या पुरस्काराची जो बोगस प्रस्ताव दाखल केला आहे त्याची आणि त्या पुरस्काराची चौकशी व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री तसेच नगरविकास मंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वादजी यांच्याकडे निवेदनाद्वारे याची समिती नेमून चौकशी करावी अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.